नमस्कार मित्रांनो, रक्षाबंधन हा सण देशभरात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपण मागील व्हिडिओमध्ये सुप्रिया सुळे आणि अजितदादा पवार या दोघा बहीण भावांचे रक्षाबंधन पाहिले. तसेच आपण या व्हिडिओमध्ये मुंडे कुटुंबाची रक्षाबंधन पाहूया, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मधल्या काळात दुरावलेले मुंडे कुटुंब पुन्हा एकत्र आले. रक्षाबंधनाची दिवशी पंकजाताईंनी आणि धनंजय मुंडेवर सर्वांची नजर असायची. यावर्षी धनंजय मुंडे पंकजाताईंच्या घरी गेले आणि पंकजाताईंनी राखी बांधली. भावा बहिणीच्या नात्यातला गोडवा जपला. धनंजय मुंडे आणि महादेव जानकर यांना पंकजा मुंडे यांनी राखी बांधली. तर धनंजय मुंडे हे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत. तर मित्रांनो, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यातील राजकीय संघर्ष संपला आहे. तसेच माजी खासदार प्रीतम मुंडे आणि यशस्वी मुंडे या दोघी बहिणींनी देखील धनंजय मुंडे यांना राखी बांधली. तसेच महादेव जानकर यांना पंकजाताईंनी गेले तेरा वर्षापासून राखी बांधतात. महादेव जानकर यांना तेरा वर्षापूर्वी गोपीनाथ मुंडे यांनी मुलगा मानले होते, तेव्हापासूनच पंकजाताई त्यांना राखी बांधतात. तर मित्रांनो, असे ही बहीण भावांची भरभरून प्रेम, अशी ही मुंडे कुटुंबाची रक्षाबंधन तुम्हाला आवडली का? आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.